लातूरच्या विकासाची गॅरंटी माझी, निलंग्यांच्या महाविजय संकल्प सभेत विकास पुरुष नितीन गडकरी यांची ग्वाही. देशातील जनतेने 10 वर्षांपूर्वी भाजपा आणि नरेंद्र मोदी यांच्यावर विश्वास ठेवत आम्हाला निवडून दिले. त्यामुळे देशात गतिमान पद्धतीने विकास कामे होत आहे. ही निवडणूक केवळ खासदार सुधाकर शृंगारे यांचे भवितव्य ठरवणारी नाही, तर जनतेच्या भविष्याचा फैसला या निवडणुकीत होणार आहे. लातूर जिल्ह्यातील आमदार संभाजी पाटील निलंगेकर व खासदार सुधाकर शृंगारे यांनी आजपर्यंत विविध योजना खेचून आणलेल्या आहेत. यापुढेही जिल्ह्याच्या विकासासाठी जी कामे ही मंडळी माझ्याकडे घेऊन येतील, ती कामे करून देण्याची गॅरंटी देण्यासाठी मी इथे आलो आहे. लातूरच्या विकासाची गॅरंटी मी देतोय, असा शब्द केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री विकास पुरुष नितीन गडकरी यांनी दिलाय. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई आठवले गट, कवाडे गट, मनसे, रासप, महायुतीचे लातूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ निलंगा येथील शिवाजी विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित विराट महाविजय संकल्प सभेत गडकरी बोलत होते. मंचावर राज्याचे मंत्री संजय बनसोडे, माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, लोकसभा संयोजक माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर, आमदार अमर राजूरकर, आमदार देवराज होळी, माजी आमदार गोविंद केंद्रे, प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, विश्वजित गायकवाड, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष मिलिंद लातुरे, पंडित धुमाळ, राष्ट्रवादीचे व्यंकट बेद्रे, भाजयुमोचे प्रदेश उपाध्यक्ष रोहित कराड, युवा नेते ऋषिकेश कराड, शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजी माने, मनसे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाणे, शिवसेनेचे सुधीर पाटील, विनोद आर्य, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, निलंगा विधानसभा प्रभारी दगडू सोळंके, तालुकाध्यक्ष कुमोद लोभे, शिरूर अनंतपाळ तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, देवणी तालुकाध्यक्ष काशीनाथ गरीबे, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, जयश्रीताई पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करताना नितीन गडकरी यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत खुमासदार भाषेत नागरिकांना खिळवून ठेवले. विरोधकांचा समाचार घेताना गडकरी म्हणाले की, मागील 10 वर्षात केंद्रातील सरकारने जनविकासाची खूप कामे केली आहेत. अजूनही कामे शिल्लकच आहेत. विकासाला प्राथमिकता देऊन भाजप सरकार काम करत आहे, परंतु विधेयक अपप्रचार करीत आहेत. भाजपाला बहुमत मिळाल्यास संविधान बदलणार असल्याचा गवगवा केला जात आहे, परंतु घटनेतील मूलभूत तत्व बदलता येत नाहीत. सर्वोच्च न्यायालयानेही तसा निर्णय दिलेला आहे. संविधानाच्या दुसऱ्या टप्प्याची मात्र काँग्रेसने 80 वेळा तोडफोड केली. आणीबाणीच्या काळात संविधानाची ऐशी तैशी करण्यात आल्याचं देखील गडकरी म्हणाले.